रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी एका नारळाचा उपाय आपण बघणार आहोत. तुम्ही हा उपाय सकाळपासून सायंकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला देवघराजवळच बसायचा आहे. एक पाट ठेवायचा आहे. पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे जर श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती तिथे ठेवायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो सुद्धा ठेवायचा आहे. आता एका प्लेटवर आपल्याला कुंकू घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, त्याचं गंध तयार करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेलाच असावा. त्या नारळावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. बघा, त्याचबरोबर आपल्याला पाच बदाम देखील लागणार आहेत. स्वस्तिक काढून घेतल्यानंतर तो नारळ आपल्याला त्याच पाटावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच बदाम जे आपण घेतलेले आहेत त्या बदाम आपण त्याच नारळाच्या बाजूला पाच बदाम ठेवायचे आहे. लक्षात आलं? पाटावर तुमच्याकडे फोटो मूर्ती असेल तर काहीही ठेवा, दिवा प्रज्वलित करा, नारळ घ्या, नारळ नारळावर कुंकवाने स्वस्तिक काढा आणि तो नारळसुद्धा त्या पाटावरती ठेवा आणि पाच बदामसुद्धा तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. आता तिथेच बसायचं आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचा पठण करायचा आहे. एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा. त्यानंतर आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्र हा नारळ आणि बदाम तिथेच त्याच पाटावर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा नारळ देवघरामध्येच फोडून त्याचा प्रसाद म्हणून नारळ आणि बदाम ग्रह ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे एका सुपारीचा हा उपाय. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. या सुपारीला आपल्याला एक तामणामध्ये ठेव ठेवायचा आहे. अकरा पळी पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हा उपायसुद्धा आपल्याला देवाच्या समोर, देवघरासमोर बसूनच तिथेच करायचा आहे. आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याच्या पानावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला या सुपारीला ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे ठेवायची आहे. आता या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू अर अक्षत अर्पण करून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. त्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षत अर्पण करून घ्यायचं आहे.
सुपारीच्या खाली एक रुपयाचं नाणं देखील ठेवायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्र या सुपारीला आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान केल्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये सुपारीला आणि त्या एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर त्यावर एकवीस तांदळाचे दाणे टाकून तिची पोटली बनवायची आहे आणि ते तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बघा, एका सुपारीची पूजा कशी सांगितली, एक प्लेट घ्यायचं, प्लेटवर स्वस्तिक काढायचं कुंकवाने, त्यावर एक विड्याचं पान ठेवायचं, त्यावर एक रुपयाचं नाणं, त्यावरती एक सुपारी, सुपारीची हळदी कुंकू अक्षत वाहून फुला, अक्षदा थोड्या जास्त व्हायच्या म्हणजे त्या एकवीस भरतील अशा पद्धतीने, कारण आपल्याला त्या दुसऱ्या दिवशी हे साहित्य पान विड्याचं पान सोडून बाकीचं सगळं साहित्य एका पोटलीमध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा हे दोन्हीही उपाय तुम्ही दिवसभरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी कधीही करू शकता. उपाय श्रद्धेने आणि मनापासून करावा. रामकृष्ण हरी. जय श्री.